पुढची बातमी आहे कोल्हापुरातून. कोल्हापूरच्या rajarampuri इथे महिलेला साखळदंडानं बांधून ठेवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. महिलेचं वय चाळीस वर्ष आहे. ती मतिमंद असल्यामुळे तिला तिच्या घरच्यांनी साखळदंडानं बांधलं होतं अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. हा प्रकार उघड होताच पोलिसांचं पथक घटनास्थळी पोहोचलं आणि त्यांनी महिलेला साखळदंडातून मुक्त केलं. त्याचवेळी ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते sanjay pawar देखील या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी महिलेच्या नातेवाईकाला कानाखाली लगावली.
सदर महिलेला प्राथमिक माहिती घेतली असता तिचा भाचा अनिरुद्ध व तिचे भाऊ आणि तिची भावाची पत्नी यांच्यासह ही या ठिकाणी राहत आहे व ती महिला साधारणतः दीड ते दोन महिन्यापासून बांधलेला आहे अशी प्राथमिक माहिती ती देत आहे. त्याबाबत तिची सध्याची अवस्था खराब असल्याने तिला प्राथमिक उपचारासाठी cpr hospital या ठिकाणी पाठवलेलं आहे व त्या, त्याबाबत तिच्यावरती उपचार करून पुढील कायदेशीर कारवाई rajarampuri पोलीस ठाणे या ठिकाणी आम्ही करीत आहोत. यांच्यावरती बी एन एस अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना त्या गुन्ह्यामध्ये गुन्ह्यान्वये त्यांना त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना गुन्ह्यान्वये त्यांना अटक करीत आहोत. हे का करत आहेत किंवा कशासाठी करत आहेत याचा देखील आम्ही तपास करीत आहोत.
ती महिला कशी आहे, अपंग आहे, वेडे आहे काय आम्हाला माहित नाही, पण अशा पद्धतीने साखळदंड बांधायचे, कुलप बांधून ठेवायची, अशी महिना महिना दीड दीड महिने तिला ठेवायचं. शेजार पाहिजे महिलांना किंवा कुणाला वाटलं नाही असं की पोलिसांना कळवलं पाहिजे आपण अशा एका महिलेला आपण असं बांधून ठेवलंय तिला. आणि किती अत्याचार हा maharashtraत चाललाय. पुरोगामी maharashtraमध्ये छत्रपती दुर्दैव असं म्हणजे छत्रपती शाहूराजांच्या ह्या kolhapurात एका महिलेला अशा पद्धतीने साखळदंड बांधून कुलप बांधून ठेवतायत. ज्यांनी कुणी हे कृत्य केलं ना त्याला सुद्धा फटके दिले पाहिजे, त्याला सुद्धा चौकात नेऊन ठोकलं पाहिजे, कठोर शिक्षा झाली पाहिजे. ज्यांनी कुणी काय केलं त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. कठोर शिक्षा, नाहीतर आम्हाला कायदा हातात घेऊन त्याला आम्ही शिक्षा देऊ.